काय नेमका हा प्रकार आहे? कारण अशा पद्धतीने मारहाण झाल्यानंतर पालक समोर येत नाहीत, तक्रार देत नाहीत. काय निरीक्षण आपलं आहे, काय झालं?
पण विशेषतः तळसंदेच्या व्हिडिओ संदर्भात संभ्रम आहे, तो कधीच आहे या संदर्भात शाळेकडून देखील भूमिका स्पष्ट केली.
एक कोल्हापूर जिल्ह्याचे निगडीत तळसंदेचे एक शैक्षणिक संस्थांचा जे एक व्हिडिओ व्हायरल होत आहे त्यांच्याबद्दल एकतर क्लिअर करतो की ते व्हिडिओ जे आहे जुना आहे, एप्रिल महिन्याचा तो व्हिडिओ आहे, जे आम्हाला प्रिलिमिनरी जे आमची माहिती आहे. आणि त्यांच्यामध्ये एक बरीचशी अशी चुकीची पण माहिती पसरत आहे की तो काहीतरी रॅगिंगचा मॅटर आहे. तर तो पण एक क्लिअर करतो की ते वर्ष जे शैक्षणिक वर्ष होता ते संपत आलेला होता एप्रिल महिन्याचा, त्यावेळेसचा तो व्हिडिओ आहे. तर ते कुठेही तो रॅगिंग वगैरेचा तो विषय नाही आहे. अ, दुसरा विषय जे तो व्हिडिओचा अ, पोलीस प्रशासनने, कोल्हापूर प्रशासनने, शिक्षण विभागाने योग्य तो दखल घेतलेला आहे. काल अ, काल डिस्ट्रिक्ट एज्युकेशन ऑफिसरने पण इन्क्वायरी केली आणि त्यांची इन्क्वायरीच्या आधारे आम्ही एक आणखी एक गुन्हा नोंद केलेला आहे. त्यांच्यामध्ये योग्य तो आम्ही तपास करत आहोत. आणि जे मुलाचं भांडण होता जे व्हिडिओचे निगडीत आहे त्यांच्या पण आम्ही योग्य तो अ, चौकशी चालू केलेली आहे. कारण ते लहान मुलाच्या दोघे बाजूला जे आहे तो मायनर मुलं आहे, त्यांच्यामध्ये आम्ही अ, जे जे बोर्डची ओपिनियन घेऊन आणि पुढची कारवाई करत आहोत.
खरं तर हा एप्रिल महिन्यातला प्रकार आहे असं सांगतात प्राथमिक तपासात ते मग शैक्षणिक संस्थेनं परस्पर हा प्रकार मिटवण्याचा त्यावेळी प्रयत्न केला म्हणायचे का? शैक्षणिक संस्थेवर देखील संबंधित कारवाई मग केली?
अ, ते जे जे तपासामध्ये जे निष्पन्न होईल त्याप्रमाणे आमची कारवाई होणार आहे. अ, तर सगळे पालकाला म्हणजे काल असं निदर्शनामध्ये आला की सगळे पालकाला पण असं आवाहन करतो की कुठेही अ, तुम्ही पण अ, भीतीचे ब- बळी पडू नका. कारण बरेचसे पालकाला असा भीती असतात की आमच्या मुलाची ऍडमिशन वगैरे शिक- संस्थान रद्द करणार. अ, तसा पण एक आवाहन करतो, काय असं आढळून आल- येत आहे तर ताबडतोब आम्हाला संपर्क करा, आम्ही अ, पुढची कारवाई कर करणार आहे. आणि जे अ, शैक्षणिक संस्थाचा प्रश्न आहे त्यांना पण असं आवाहन करतो की तुमचे जे वॉर्डन आहे, टीचर्स आहे, त्यांच्या पण योग्य ते मार्गदर्शन करा, कारण मुलाची काळजी घेणार जबाबदारी आपली आहे. तर अ, अ, त्या योग्यता जे ट्रेनिंग असतील किंवा त्यांना योग्यता मार्गदर्शन आहे ते पण होणं गरजेचं आहे. तर ते पण शैक्षणिक संस्थांना असं आवाहन करतो.
आणखी एक महत्वाचा विषय की आपल्याच पोलीस कर्मचाऱ्यांनी बनावट आयुक्त छापल्या होत्या आणि सांगली पोलिसांनी त्या संदर्भातली कारवाई केली आहे. आता आपण या संदर्भात काही कारवाई इनामदार यांच्यावरती करणार आहात का? कारण कोट्यावधी रुपयांच्या नोटा त्या बनावट सापडलेल्या.
ते इनामदारचा जे प्रश्न होता तो आज आम्ही सकाळीच त्यांच्या एक डिसमिसल फ्रॉम सर्व्हिसचा ऑर्डर केलेला तीनशे अकरामध्ये, म्हणजे त्यांची चौकशी न करताना, कारण सिरियस मॅटर असल्यामुळे त्यांना डायरेक्ट आम्ही डिसमिसल फ्रॉम the service केलेला आहे.
दुसरी एक बाब म्हणजे आमदार शिवाजी पाटील यांच्या संदर्भात काही गुन्हा दाखल झालेला आहे. त्या संदर्भात चंदगड पोलिसांनी कारवाई केल्याची माहिती समोर काय कारवाई केलेली आहे का किंवा गुन्हा दाखल केलेला आहे?
जे कन्सर्न पोलीस स्टेशनचा जे गुन्हा होता ठाणेचा, त्यांच्यामध्ये जे आरोपी आहे त्यांना आम्ही योग्य तिकडे अटक करून त्यांना पुढची कारवाईसाठी कन्सर्न पोलीस स्टेशनच्या ताब्यामध्ये दिलेला आहे.
आपण काही प्राथमिक चौकशी केली आहे का? कोण आहे तो, का कशा कसं का तो कॉल केला जात होता किंवा काय नेमका हेतू होता?
मनोरुग्ण असल्याचं सांगितलं जातं. काय नेमकं?
आणि ते तपास जे कन्सर्न पोलीस स्टेशन आहे तो करणार आहे आणि त्यांची तपासमध्ये आम्हाला कमेंट करणं योग्य होणार.
तर तळसंदीनंतर पेठवडगावचाही समोर आलं. त्याची माहिती काय?
त्यांच्यामध्ये पण पुढची चौकशी करणार आहे. आणि जसं मी आधी आवाहन केलेलं आहे की सगळे पालकाला अशी विनंती आहे, आवाहन आहे की जर असा कोणाला कोणाकडे व्हिडिओ असतील, कोणाकडे अशी माहिती असतील तर आम्हाला सांगा, आम्ही पुढची कारवाई करत आहोत.
प्रश्न हॉस्टेल उभारण्याचा आपल्याकडे एक नियम आहे आणि हॉस्टेलला दरवाजा आहे तो तीन ते चार दरवाजे आहे जे हॉस्टेल उभारलेले आहे सगळे बेकायदेशीर दिसतात. अशा प्रकारची माहिती समोर आली तर प्रशासन कशा प्रकारे संस्थांनी आपल्याला आवाहन करेल, कारण त्यामध्ये नॉर्म्स आहेत ते योग्य प्रकारे पाळले जातात.
त्यासाठीच काल स्वतः म्हणजे डिस्ट्रिक्ट इलेक्शन ऑफिसर आहे, डिस्ट्रिक्ट एज्युकेशन ऑफिसर आहे, ते स्वतः जाऊन त्याने चौकशी केलेली आहे, काय जे जे गाईडलाईन्स प्रमाणे ते चालू आहे किंवा कसे. आमच्या पण वर्कशॉप जे आहे पोलिसाकडून पण समुपदेशन आहे मुलाचं, ते पण आम्ही करणार आहोत. तर सगळे जे गाईडलाईन्सची तपासणी ते जिल्हा प्रशासनाने चालू केलेली आहे.